नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. मंगळवेढा भूमी संतांची, या भूमीमध्ये अनेक संत होऊन गेले. यामध्ये संत चोखोबा, संत कान्होपात्रा, संत दामाजी पंत, महात्मा बसवेश्वर, सुफी संत लतीफ शाह आणि इतर अनेक संतांची भूमी ओळखली जाते. यामध्ये संत चोखोबांचं मंदिर होण्यासाठी भाविक भक्तांकडून, कवी लेखक यांच्याकडून मागणी होतीये. याविषयी डॉक्टर लक्ष्मण हेमाडे यांच्याशी दैनिक संध्या प्रतिनिधी संजय सोनवणे यांनी मंगळवेढ्यातील संतांचा इतिहास कवितेतून सादरीकरण केलाय.
लाल उधळीत रंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आज आषाढी एकादशी आहे, तर एकादशी निमित्त आपण आज मंगळवेढा येथं संतांची भूमी, संतांच्या भूमीमध्ये आलेलो आहे. तर आपल्याकडं कवी म्हणून आपल्याकडं आज लक्ष्मण हेमाडे आहेत. तर यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की हे संतांची भूमी आज ह्या ठिकाणी आपल्याकडं मंगळवेढ्यामध्ये कशी आहे आणि किती संत आहेत आणि त्यांचा इतिहास आपण जाणून घेणार. आपलं संध्या लाईव्हमध्ये स्वागत करतो की काय आज अ, आ, आपल्याकडे अ, संतांच्या भूमीविषयी काय सांगू शकाल?
मी कवी लक्ष्मण हेंबाडे. मी कवी आहे आणि आणि साहित्यिक पण आहे. अ, मंगळवेढ्याला खूप मोठी संतांची मांदियाळी आणि त्या संतांपैकी माझे आवडते संत महाराष्ट्राचा पहिला पहिला दलित संत कवी चोखोबा आणि हे चोखोबाची नगरी, ह्या चोखोबाच्या नगरीमध्ये अनेक संत होऊन गेले.
हं. हं.
संत चोखामेळा, संत कान्होपात्रा, संत दामाजी, संत त- जयतीर्थ टीकाचार्य, महात्मा बसवेश्वर, अक्कलकोट स्वामी, अ, सुफी संत लतीफ शहा.
हं. हं.
ह्या लतीफ शहाचा उल्लेख संत तुकोबारायांनी संत कबीराच्या बरोबरीनं गाथेत केल्याचे उल्लेख आहेत. तसेच मौनी बुवा, संत बाळकृष्ण बुवा, अ, सीताराम बुवा, संत गैबी साहेब अशा अनेक संतांची ही मंगळवेढा भूमी.
हं. हं.
आणि भूस्थलावरला स्वर्ग समजल्या जाणाऱ्या पंढरीचा वारकरी पांडुरंगाच्या दर्शनानंतर मंगळवेढ्याच्या संतांची भूमी आणि संतांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रभरातून किंवा देशाच्या कान्याकोपऱ्यातून ह्या मंगळवेढ्याला येतात.
हं. हं.
अशी ही संतांची भूमी.
बरं, ह्या संतांच्या भूमीचा इतिहास म्हणजे जर अ, नामदेवांचा इतिहास असो किंवा चोखोबांचा इतिहास असो, हा इतिहास अ, साधारणतः अ, अ, पंढरपूरमध्ये असं वाटत नाही की अजून चोखोबाचं मंदिर झालं नाही असं वाटतंय. काय वाटतं आपल्याला म्हणजे?
खरं तर संत चोखोबाचं मंदिर असायला पाहिजे. इतका मोठा आपला संत चोखा चोखोबा विचारानं चोखा डोंगा परी भावन हे डोंगा काय भुललाशी वरलिया रंगा, उस डोंगा परी रसन हे डोंगा काय भुललाशी वरलिया रंगा.
हां. हां.
ह्या संतांची, एवढ्या मोठ्या संतांची गेल्या सातशे चाळीस वर्षाहून अधिक वर्ष झाली ह्या संताला, तरीसुद्धा इथं मंदिर नाही. जी चोखोबाची जशी आहे तशी समाधी. माझ्या लहानपणापासून मला पडलेला प्रश्न आहे की ह्या चोखोबाला मंदिर असावं, इथं देवाबत्तीची सोय असावी, भजन पूजन व्हावं आणि भक्ताला गाढ विश्रांती घेता यावी, असं मला पडलेलं वारंवार पडणारं स्वप्न ते अजून तर साकार झालं नाही. पण अलीकडच्या काळात तसे प्रयत्न चाललेले आहेत आणि आपण आशावादी राहूया की संतांची खूप मोठी या ठिकाणी एक इमारत होईल अशी आशा वाटते सध्या.
हं. बरं, आपण अ, चोखावर संत चोखावरती तुम्ही एक कविता केली होती आणि ती फार गाजती आता सध्या. त्या संदर्भात आपण काय गा म्हणू शकता का काय?
हो, मी ती कविता डॉक्टर आप्पासाहेब पुजारी सरांनी आठ दहा वर्षे संत चोखामेळ्यावरचा अभ्यास करून दोन पुस्तकं लिहिली आणि सरांनी मला सांगितलं की बाबा कविता लिहिणं माझा प्रांत नाही, पण तुला कविता लिहायची तीन महिन्याचा तुला वेळ आहे. अखिल भारतीय संत चोखामेळा साहित्य संमेलन आळंदीला होणार आहे, त्याचा अध्यक्ष मी आहे आणि तू कविता लिहून ये, तुला तिथं सादरीकरण करायचं आहे.
हां.
मी ती कविता समाधी या नावानेच लिहिली, कारण माझ्या चोखोबाची उघड्यावरची असलेली रस्त्यावरच्या धुळीत मळणारी समाधी ती डोळ्यासमोर ठेवून मी ती समाधी नावानं कविता लिहिली. आणि मी त्या समाधी कवितेमध्ये विठ्ठलाला विचारलेले प्रश्न आहेत, अर्थात समाजव्यवस्थेला विचारलेले प्रश्न आहेत, अशा अर्थाची ती कविता आहे. आणि ती कविता मी ज्या वेळेला आळंदीमध्ये सादर केली त्यावेळेला अर्ध्याहून अधिक सभागृह रडलं होतं, कारण संत चोखोबाचे अनेक भक्त तिथं होते आणि ते त्या कवि कवीचं आणि त्या कवितेचं मला खरं तर एक श्रेय वाटतं.
हां.
मी तुमच्यासमोर सादर करतो कविता समाधी. बोल विठ्ठला विठ्ठला, बोल विठ्ठला विठ्ठला, सांग विठ्ठला विठ्ठला, विठू तुझा सखा चोखा, विठ्ठला तुझा सखा नरे चोखा, विठू तुझा सखा चोखा, विठू तुझा सखा चोखा, वेट बिगार का झाला, ढासळल्या कुसाखाली, घाम झाला लाल ओला, वेदनेच्या वादळात चोखा गाताना अभंग, वेदनेच्या वादळात चोखा गाताना अभंग, विठू सोवळे नेसून कारे राऊळात दंग, नाम तुझे जपताना, नाम तुझे जपताना, सांग कारे घात झाला, विठू तुझ्या चोखयाचा भाव नव्हता काओला, विझली ती दीपमाळ कोण पेटविल वाती, विझली ती दीपमाळ कोण पेटविल वाती, विठू तुझ्या अंगणात कोण जागविल राती, कोण भरविल तुला सांग दही भात काला, काय सांगितले सांग विठू सांग सोयरा माईला.
चोखा आजही तिष्ठतो. मी विठ्ठा विठ्ठलाला विचारलेला प्रश्न, अर्थात समाजव्यवस्थेला, चोखा आजही तिष्ठतो, झाली किती साल सांग, विठू तुझ्या चोखयाचा कधी फेडशील पांग. ए रे विठ्ठला विठ्ठला जरा राऊळा बाहेर, चोखा उघडा बोडका घाल मायेची पाखर, रस्त्यावरच्या धुळीत त्याची समाधी मळते, विठू तुझ्या राऊळात कशी समई जळते. माझी अवस्था आहे, मनातल्या मंदिरात रोज पेटतात वाती, नाही भजन पूजन नाही रोज दिवाबत्ती, अशा महान संतांची काय वर्णावी महती. नामा चोखा गुरु शिष्य तेवणाऱ्या ज्ञान ज्योती. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, मंगळवेढा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.